नमस्ते मित्रांनो, आपण सर्वजण अळू पाहताय. अळू आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण हा आहे झाडावरचा अळू. याला रुखाळू किंवा लाल कंद असं देखील नाव आहे. खास करून मोठ्या झाडांवरती हा आढळतो, जमिनीवरती असत नाही. याचे छोटे छोटे कंद असतात आणि ते कंद आपल्याला औषधामध्ये वापरता येतात. आपण बघू शकता, हा जो रुखाळू आला आहे तो वडाच्या झाडावरती आहे. आपल्याला परवाच वटसावित्रीची पूजा झाली, त्याचे दोरे देखील त्या वडाच्या भोवतीनं दिसत आहेत. आपण त्याचा एक कंद काढून घेऊया, आपल्या लक्षात येईल तो काय प्रकारचा असतो. तर याच्या पानांची भाजी केली जाते आणि तो कंद उकडून पण खाल्ला जातो. पण मूळ व्याधीच्या विकारामध्ये अत्यंत गुणकारी असणारा तो कंद आहे. फक्त हा थोडासा दाहक आहे, हा बाहेरून लावला जातो, त्यामुळे थोडीशी खाज येण्याची शक्यता असते. ज्या लोकांना मूळ व्याधीचे बरेचसे बाहेरच्या बाजूचे मोड आहेत त्याकरिता हा अत्यंत उपयुक्त असा कंद आहे. त्या जोडीनं rheumatism असेल, संधिवाताच्या विकारांमध्ये याचा कंदाचा वापर केला जातो. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट असेल तर हा पाहू शकता कंद, हा पानांची रचना पण बघा. हा जो कंद आहे हा viviparous झाड आहे. याचा अर्थ याच्यामध्ये जे सीड्स आहेत ते आपोआप त्या झाडावरतीच उगवतात आणि मग तिथे ते पडत राहतात आणि ते येत राहतात. तर झाडावर उगवणारा अळू आणि खाली उगवणारा अळू याच्यामध्ये दिसायला खूप साधर्म्य आहे, पण गुणधर्मामध्ये मोठा फरक आहे. लाल कंद अशा नावाने देखील ओळखला जातो. हा लाल रंग थोडासा दिसतोय, त्याची माती काढली तर परफेक्ट लाल रंग आपल्याला कळून येईल. हा कंद मी घरी घेऊन चाललो आहे, मला लावायचा आहे आणि शक्य असेल तर वापरीन पण. धन्यवाद.